या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये चाकू हल्ला झालेला आहे आणि या चाकू हल्ल्यामध्ये एक जणाचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आपण थेट दृश्य दाखवतोय. हे दृश्य आहेत भूम तालुक्यातील पाटसांगवी या गावामध्ये एक जणाचा चाकू हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. थेट दृश्य आपण पाहताय. या घटनास्थळावर भूम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी भेट दिलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील मोठी घटना या क्षणाची आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये छोटी घटना असो किंवा मोठी, पाहायची असेल तर तुम्ही आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाटसांगवी या गावामध्ये एक जणावर चाकू हल्ला झालेला आहे. आता नेमकं कारण अजून अस्पष्टच आहे. पोलीस तपासानंतरच हे कारण स्पष्ट होऊ शकते. मात्र आम्ही तुम्हाला घटना छोटी असो किंवा मोठी असो थेट दाखवतोय. या घटनेमध्ये मयत झालेल्या व्यक्तीचं नाव समाधान पाटील असं आहे. भूम तालुक्यातील पाटसांगवी या गावामधील घटना, एक जणाचा चाकू हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. चाकूचा हल्ला केल्यामुळं या पाटसांगवी गावातील समाधान पाटील यांचा मृत्यू झालेला आहे. थेट दृश्य भूम तालुक्यातील पाटसांगवी गावामध्ये ही घटना घडलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे 2 कोटी 20 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही थेट दाखवतोय. दररोज वेगवेगळ्या बातम्या पाहायच्या असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थेट दृश्य भूम तालुक्यातील पाटसांगवी या गावामध्ये चाकू हल्ल्यामध्ये एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. थेट दृश्य आपण पाहताय. हा चाकू हल्ला नेमकं कशामुळे झाला आणखीन कारण अस्पष्टच आहे. पोलीस तपासानंतरच हे कारण स्पष्ट होऊ शकतंय. नेमकं हा हल्ला कशामुळे झालेला आहे हे कारण आणखीन अस्पष्टच आहे.
बुथवारला काढता येईल का?
हां, कोणाचं सांगा काय?